श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा कधी आहे, कोणत्या तारखेला आहे आणि वटपौर्णिमेचं जे वडाचं पूजन आहे तर ते कोणत्या वेळेमध्ये आपल्याला करायचं आहे, वटपौर्णिमेचा उपवास तुम्ही करत असाल तर तो कोणत्या दिवशी करायचा आहे, तो कसा सोडायचा आहे, वटपौर्णिमेला जो मंत्र असतो तो अवश्य बघा महिलांनी म्हणायचा असतो. तर वडाला धागा गुंडाळताना हा मंत्र म्हटला जातो, तर तो मंत्र कोणता, त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी कोणते दोन शुभ रंग परिधान करावेत हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वटपौर्णिमा ही यावर्षीची माहिती जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता वटपौर्णिमा हा जो सण आहे तो महिलांसाठी अतिशय खास असतो, कारण बघा आपल्या सौभाग्याच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सौभाग्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्याचबरोबर आपल्या पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या पतीला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी प्रत्येक महिला आपल्या पतीसाठी वटपौर्णिमेचं व्रत करत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाचं पूजन करतो. वडाच्या झाडाला विशेष महत्त्व असतं या दिवशी. वडाच्या झाडाचं आयुष्य हे शंभर वर्षांपेक्षा जास्त असतं, त्यामुळे या वटवृक्षाप्रमाणेच आपल्या पतीला देखील दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांची प्रगती व्हावी. बघा वडाच्या झाडाच्या ज्या पारंब्या असतात त्या देखील खूप दाट असतात. त्याचबरोबर वडाचे झाड जे असते तर ते बघा खूप मोठं असतं, त्याचा विस्तार होत गेलेला असतो. तर वडाचं पूजन करत असताना आपल्या पतीचं आयुष्य जे आहे तर ते वाढावं, पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्याचबरोबर आपले जे कुटुंब आहे तर त्याची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, पुत्र पौत्र सुख आपल्याला प्राप्त व्हावं आणि बघा अनेक शुभ आशीर्वाद आपल्या पुढच्या पिढ्यांना देखील मिळत राहावे यासाठी प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी, आपल्या पतीसाठी हे व्रत करत असते. वडाचं पूजन करण्यामागे बघा काही कारणं आहेत. वडाचं झाड अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे हिंदू धर्मामध्ये, त्यामुळे बघा या दिवशी ज्या महिला आहेत तर त्या वडाचं पूजन अत्यंत मनोभावे करत असतात. यामागे एक <clears throat> कथा देखील आहे. बघा फार वर्षांपूर्वी एक राजा होता, त्याची मुलगी होती, तिचं नाव होतं सावित्री. एके दिवशी जंगलामध्ये फिरायला गेलेले असताना सावित्रीला एक मुलगा जो आहे तो आवडला. तो मुलगा म्हणजे सत्यवान हा होता. पुढे सावित्रीने सत्यवानाशीच लग्न करणार अशी इच्छा व्यक्त केली. तेव्हा तिच्या वडिलांनी सत्यवानाबरोबर सावित्रीचा विवाह लावून दिला. सत्यवान देखील एका राजाचाच मुलगा होता. पुढे लग्न झाल्यानंतर एके दिवशी वडाच्या झाडावर कितीही काम झाडावर काम करत असताना सत्यवान वडाच्या झाडावरून खाली पडला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा त्याचे प्राण न्यायला आलेल्या यमाकडे सावित्रीने खूप क्षमायाचना केली. पतीचे प्राण नेऊ नये यासाठी यमाकडे अशा प्रकारची मागणी केली. जे तेव्हा बघा यमाने सावित्रीवरती प्रसन्न होऊन सत्यवानाचे प्राण पुन्हा दिले होते आणि सत्यवान पुन्हा जिवंत झाला होता. तर त्या दिवसापासून वडाचे पूजन करण्याची प्रथा सुरू झाली आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी जर महिलेने हे व्रत केले, वडाचे पूजन केले तर त्या महिलेला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते.
वरदान मिळत असतं. त्यामुळे बघा वटपौर्णिमेला अगदी मनापासून मनोभावे श्रद्धेने प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करत असते. विशेष म्हणजे वडाच्या झाडाचं पूजन करत असते. त्यामुळे बघा वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलेने वडाचं पूजन हे करायचं असतं. आता यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दहा जूनला मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. हा दहा जूनला सकाळी साडे अकरा वाजल्यापासून ही पौर्णिमा लागत आहे आणि अकरा जूनला दुपारी सव्वा पर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे बघा दहा जूनलाच मंगळवारी वटपौर्णिमेचं हे व्रत आपल्याला करायचं आहे आणि वटपौर्णिमेचा उपवास देखील आपल्याला दहा जूनलाच करायचा आहे. आता वटपौर्णिमेशी संपूर्ण दिवसभर हा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडण्याची पद्धत आहे. पण बघा जर काही कारणांमुळे तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर वडाची पूजा करेपर्यंत तुम्ही हा उपवास करू शकता आणि वडाचं पूजन करून आल्यानंतर हा उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता किंवा मग संपूर्ण दिवसभर म्हणजेच दहा जूनला तुम्ही हा पौर्णिमेचा उपवास करायचा आहे आणि रात्री हा उपवास तुम्ही सोडला तरीही चालेल. त्याचबरोबर जर काही महिलांना उपवास करणं अजिबातच शक्य नाही आहे किंवा बघा वयोमानानुसार पण बऱ्याच महिलांना ते शक्य होत नाही, काहीतरी आजारपण असतं, औषधं गोळ्या सुरू असतात, ट्रीटमेंट सुरू असतात किंवा बऱ्याच महिलांना शुगर बी पी असतो, तर अशा महिलांनी देखील उपवास धरण्याचा अट्टहास न करता त्यांनी सात्विक जेवण या दिवशी घ्यावे. फक्त वडाची पूजा मात्र आपण करून यायचं आहे. वडाच्या पूजनाला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा उपवास जरी तुम्हाला या दिवशी करणं शक्य झालं नाही तरी महिलांनी वडाचं पूजन करून यायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सात्विक अन्न खायचं आहे. उपवास जर करणार असाल तर उपवासाचे जे पदार्थ आहे ते तुम्ही या दिवशी खाऊ शकता. फळे किंवा दूध यांचं सेवन करू शकतात. त्याचबरोबर आता दहा जूनला सकाळी साडे अकरा नंतर आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. कारण साडे अकरा वाजून म्हणजे अकरा वाजून पस्तीस मिनिटानंतर दहा जूनला ही पौर्णिमा जी आहे ती सुरू होत आहे. त्यामुळे बघा आपल्याला वडाचे पूजन हे दुपारी साडे अकरा नंतरच करायचं आहे आणि दहा जूनलाच हे पूजन आपल्याला करायचं आहे. बघा सकाळी साडे अकरा ते संध्याकाळी अगदी साडेपाचपर्यंत तुम्ही हे पूजन करू शकता. रात्रीच्या वेळेला किंवा संध्याकाळी सहा नंतर आपल्याला वडाच्या झाडाजवळ जाऊन त्याचं पूजन करणं टाळायचं आहे. वडाचं पूजन करून झाल्यानंतर आपल्याला एका सवासणीची ओटी भरायची आहे. तुम्ही एक किंवा तीन पाच अशा प्रकारे सुवासिनींची ओटी तुम्ही भरू शकता. पण बघा तुम्ही अगदी तुम्हाला पाच किंवा सात अशा सवासणींची ओटी भरणं नाही जमलं तरी एका तरी सवाष्ण स्त्रीची ओटी तुम्ही भरा. तुम्ही जिथे वडाचं पूजन करताय तिथेच ही ओटी भरली तरी चालेल किंवा कोणत्याही सवाष्ण महिलेच्या घरी जाऊन तुम्ही ओटी भरू शकता.
पण न विसरता वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी एकदा तरी महिलेची एका तरी महिलेची ओटी जी आहे ती भरायची आहे. सवाष्ण महिलेची ओटी भरत असताना त्यामध्ये न विसरता आपल्याला आंबा द्यायचाच आहे. आणि बघा, गहू आणि आंब्यानेच आपल्याला अशा प्रकारची सर्व सवाष्णींची ओटी भरायची आहे. आंब्याला आंब्याला हा सण म्हणजे जो वटपौर्णिमेच्या सणाला आंबा खूप महत्त्वाचा मानला जातो, त्याच्यामुळे आपल्याला या आंब्याचा उपयोग करायचा आहे. वडाचं पूजन करत असताना किंवा धागा गुंडाळत असताना जो मंत्र म्हणायचा आहे तो मी तुम्हाला सांगते. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवदेवः सावित्री वट संश्रिता. हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. हा तुम्ही तीन वेळा म्हणा किंवा पाच वेळा म्हणा, तुम्हाला धागा गुंडाळत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणल्यामुळे त्याचे विशेष लाभ आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे बघा, हा मंत्र आपल्याला वडाच्या झाडाजवळ म्हणायचाच आहे. आता बघूया पौर्णिमेच्या दिवशी कुठले दोन रंग जे आहेत ते शुभ आहेत आणि महिलांनी हे दोन रंग जे आहेत ते वटपौर्णिमेच्या दिवशी अवश्य परिधान करायचे आहेत. तर बघा, प्रत्येक रंगाला विशेष असं महत्त्व असतं. प्रत्येक रंग आपल्याला काही ना काहीतरी संदेश देत असतो आणि प्रत्येक रंगाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. पण बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी या दोन रंगांचं खूप जास्त महत्त्व असतं. तर पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. जेव्हा लग्न होत असतं तेव्हा लग्नामध्ये देखील हिरव्या रंगाचा चुडा स्त्रीला हातामध्ये भरला जातो. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि बघा, आपला निसर्ग देखील हिरवा आहे. हिरवा रंग म्हणजे भरभराट, समृद्धी, सुख, सफलता याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे बघा, या दिवशी महिलांनी जर हिरव्या रंगाची साडी परिधान केली तर त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळत असतो आणि अनेक शुभ लाभ आपल्याला त्याचे प्राप्त होऊ शकतात. या हिरव्या रंगामुळे आपल्याला घरामध्ये सुखसमृद्धी, भरभराट येते. त्यामुळे महिलांनी हिरव्या रंगाची साडी या दिवशी नेसणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि दुसरा जो रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हा देखील सौभाग्याचा रंग आहे. कुंकू देखील लाल रंगाचं असतं. आणि बघा, सौभाग्याचं महत्त्वाचं जे काही अलंकार असतात त्यामध्ये कुंकवाला अत्यंत जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या दिवशी लाल रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. आणि बघा, याविषयी पिवळा रंग या दिवशी पिवळा रंग देखील तुम्ही परिधान करू शकता. अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हळद ही देखील पिवळी आहे आणि पिवळा जो रंग आहे तो त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो सुद्धा बलवान होत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही पिवळी साडी देखील परिधान करू शकता. तर बघा, हे जे रंग आहेत मी सांगितलेले ते अत्यंत शुभ समजले जातात. यापैकी तुम्ही कुठलाही रंग जो आहे तो परिधान करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.